नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे, परंतु त्यांचा इन्सेंटिव्ह म्हणजे जो प्रोत्साहन भत्ता ॲड करून भेटणार होता तो अजूनपर्यंत भेटला नाही. परंतु एका मुलाखतीमध्ये बोलताना अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याबद्दल आदितीताई म्हटले की त्यांना पूर्ण मानधन हे भेटत आहे, तर ते कशा पद्धतीने त्या बोलले हे जाणून घेऊया.
एक तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये 5000ची वाढ आणि अंगणवाडी मदतनीसांच्या मानधनामध्ये 3000ची वाढ ही महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्येच आम्ही केली. ती इम्प्लिमेंटेशन सुद्धा त्याचं डिसेंबर महिन्यापासून सुरू. आज तुम्ही मध्य प्रदेश पण बघितलं, त्यांचे लाभार्थी आहेत साधारणपणे 1 कोटी 20 लाख. आज महाराष्ट्राचे लाभार्थी तुम्ही बघितले तर फक्त रजिस्ट्रेशन हे 2.5 कोटीपेक्षा जास्ती झालेलं होतं. त्याच्यामुळे त्यांची ही योजना यशस्वीरित्या चालू आहे. अनेक राज्यांनी त्या योजना आणलेल्या आहेत, वेगवेगळ्या स्वरूपात आणलेल्या आहेत. साधारणपणे आज आपल्या इथेही चाललेली आहे. आणि मूळ त्याच्यातलं मी म्हटल्याप्रमाणे की वेगवेगळ्या स्कीम्स येतात. एक तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये 5000ची वाढ आणि अंगणवाडी मदतनीसांच्या मानधनामध्ये 3000ची वाढ ही महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्येच आम्ही केली. ती इम्प्लिमेंटेशन सुद्धा त्याचं डिसेंबर महिन्यापासून सुरू झालं. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरत असताना आपण त्याच्यामध्ये निकष शासन निर्णयामध्ये लिहिलेलं होतं की जी अंगणवाडी सेविका पात्र महिलांचे फॉर्म, म्हणजे जे फॉर्म्स पात्र होतील त्यांना प्रत्येक फॉर्मच्या मागे 50 रुपीज इन्सेंटिव्ह दिला जाईल. आज साधारणपणे 33 कोटीचा जो निधी आहे हा त्यांच्या थेट त्या त्या जिल्ह्यांच्या खात्यामध्ये जमा होऊन अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. सो इन्सेंटिव्ह आहेत. ज्या योजना महिला बालविकासकडून सुरू नाहीयेत त्या संदर्भामध्ये मला बोलण्याचा तसा नैतिक अधिकार नाहीये. मी आपल्याला उदाहरणं नक्की देऊ शकते, पण त्याचे करंट स्टेटस काय आहे हे सांगण्याचा नैतिक अधिकार हे त्या म्हणजे माझा नाहीये, ते मंत्री त्याच्या संदर्भामध्ये सांगू शकतात.
तर बघा, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनाची वाढ ही फक्त GRवर झालेली आहे. प्रत्यक्षपणे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना 5000 व 3000 रुपयेप्रमाणे मानधनवाढ ही भेटलेली नाही, कारण की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जो इन्सेंटिव्ह भेटणार होता, बघा, जो इन्सेंटिव्ह सेविकेला 2000 रुपये व मदतनीसांना 1000 रुपये भेटणार होता, तो इन्सेंटिव्हसुद्धा अजूनपर्यंत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ऑक्टोबर 2024पासून भेटलेलं नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पूर्ण मानधन हे भेटत नाही. त्यामुळेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी ठिकठिकाणी आंदोलने केली, तरीही ना त्यांना अजूनही ग्रॅज्युएटी भेटलेली आहे, नाही त्यांना त्यांची जी मानधन वाढ झालेली आहे ती मानधन वाढसुद्धा भेटलेली नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकेमध्ये नाराजीचं वातावरण सुरू झालं आहे. बघा, याच्या 2 दिवसापूर्वी बातमी आली होती की येत्या 2 दिवसात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणाऱ्याचे पैसे देणार, परंतु अद्याप ते सुद्धा पैसे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले नाहीत. त्यामुळे अंगणवाडी सेविका या नाराज झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजना इतर सरकारची योजना राबवण्यापुरती अंगणवाडी सेविका व मदतनीस या सरकारला दिसतात, परंतु ज्यावेळेस सेविका व मदतनीस यांचा न्याय करण्याचा वेळ येते, जेव्हा त्यांच्या त्यांना त्यांच्या मानधनाची वाढ येते किंवा त्यांची पेन्शन ग्रॅज्युएटचा विषय येतो, त्यावेळेस मात्र त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या लढ्यासाठी कोणीसुद्धा समोर येत नाही. बघा, 11 मार्चपासून आपल्या सेविका या आझाद मैदानावर तटून बसलेल्या आहेत. पेन्शन, ग्रॅज्युएटी तसेच नवीन मदतनीस पदभरती जी झाली आहे, त्याच्या ज्या अगोदर मदतनीस आहेत त्यांचं प्रमोशन करण्यासाठी आझाद मैदान येथे साखळी उपोषण सुरू आहे. तरीसुद्धा एकासुद्धा मंत्र्याने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची दखल घेतली नाही. एवढं मोठं अर्थसंकल्प संपला. बघा, अर्थसंकल्प 2 दिवसात संपणार आहे, तरी या अर्थसंकल्पामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे पेन्शन व ग्रॅज्युएटचा विषय कोणत्याही मंत्र्याने मांडला नाहीये. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्णपणे ऐकून घ्या. बघा, कोणत्याही मंत्र्याने अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा प्रश्न उठवलेला नाहीये. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यामध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालेले आहे आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे, परंतु ती फक्त GRमध्ये झालेली आहे. प्रत्यक्षात मात्र अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पूर्ण मानधन भेटत नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सरकारपर्यंत ही बातमी पोहोचू दे की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पूर्णपणे मानधन हे भेटत नाहीये. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताई असू द्या किंवा ज्या कोणी महिला असू द्या, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून हा व्हिडिओ लवकरात लवकर शासनाजवळ पोहोचावा आणि शासनाला सुद्धा कळावे की त्यांनी GRमध्ये काढल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रत्यक्षात मानधन भेटत नाही. म्हणून मी तुम्हाला सर्वांना एकच विनंती करत आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.